हे बघा, आमच्या इथं लक्ष्मी बसवायचं चालू आहे. माझी तर तब्येत खराब आहे, मी काहीच करणं झाले. बघा, आई लक्ष्मी बसवते. हे बघा यांचा गोंधळ.
काय भेटले मामी? हार भेटलाय. कुरकुरे.
खाली हातरलं का?
हार आहे का ही काय? मग काय साखर भेटली.
कुणाची साडी नेसवली?
कुणाच्या पोराची पिली असली तर.
बघा आमच्या लक्ष्म्या.
कसे आहात? कसे करत ते की तुम्ही सगळेजण ठीक असताल. मी पण ठीकच आहे. आणि आज गौरी पूजन आहे, तर आमच्या इथं बसवलेल्या आहेत लक्ष्मी, बघू शकता. कशा आहेत नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आज माझा बर्थडे पण आहे, करायचं दुपारी तुम्हाला नक्कीच ब्लॉग पाठवीन. का कशा आहात? त्यांना घर पण केलंय मस्त. मी तर खूप खुश आहे. आज माझा बर्थडे आहे त्याच्यामुळे. आता दुपारी करायचा आहे बर्थडे. तुम्ही सगळे आम्हाला मदत करा, आम्हाला कमेंट करा. तर बघा किती सुंदर केलेलं आहे. एवरी बघा स्ट्रॉबेरी काय म्हणतात, हां इकडे बघा हे मिरच्या, ॲपल. हे भाऊला जोकर बसलाय. थांबा, तुम्हाला मागलच्या कॅमेऱ्याने नक्की दाखवू शकते मी.
तर मित्रांनो, माझी तब्येत बरी नाही, बोलता पण येईना व्यवस्थित, लई ना कसा दुखायला. तर आईनं सगळं केलं, लक्ष्मी वगैरे बसवल्या. मी आता आंघोळ केली, थोडं वेळ झालं, थोडा मेकअप केला. अनुष्का कर कर म्हणली म्हणून केला. आणि तिच्या बड्डेचा केक आणायचा चाललं. बघा पुढं चाललं.
हाय.
हे बघा, कालचा ड्रेस हे घातलाय तिनं. आणते केक आणि 4-5 वाजता करते बड्डे.
मम्मी हो, आता केक आलं की 4-5 वाजता तर कसला होऊन जाईन ग?
फ्रीजमध्ये ठेवायचं.
हा.
परिस्थिती खूप कठीण आहे, पण लेकरांना खुश ठेवण्यासाठी हे सगळं करावंच लागते मला. आई तर म्हणत होती नको करू बड्डे, कशाला खर्च करते एवढा असं तसं, पण म्हणलं लेकरांची खुशी आपण बघितली पाहिजे.
असं
उद्या भविष्यात पुढं गेली तर तिचा वाढदिवस ते स्वतःहून म्हणजे साजरी करू शकते. ए गँग, अनुष्काला विश नाही करणार बड्डे? बोलाय तयार नाहीत भामटी कोणीकडले. तर मित्रांनो, एका दादाने कमेंट केली, आता जस्ट बघितली मी, की पुष्पा शृंगारमध्ये तू खूप छान दिसतेस.
तुझा आता आम्ही इकडे
तर thank you so much दादा, thank you, धन्यवाद तुमच्या मनापासून माझी तारीफ केल्याबद्दल. मी कधीच बांगड्या घालत नाही, पहिल्यांदा बांगड्या घातल्या, ती पण हिरवा कारला घातलाय. आमच्या इकडं जास्त हे चलत नाही, पण तरी पण घातला कारण छान वाटते. हिनं भरायला लावल्या बांगड्या मला, तिचा बड्डे आहे त्यामुळं म्हणली मम्मी मेकअप करायची इच्छा होत नाही आहे, पण करावं लागला तरी पण लेकरांच्या खुशीसाठी, बाकी काहीच नाही आहे. आणि एका दादाने कमेंट केली की ताई तुमच्याकडं पैसे नसतात मग तुम्ही एवढा बाजार कसा केला असं तसं. तर मी काम करते दादा, सारखं काम करीत राहावं लागतंय. पुणे, मुंबई, ह्या दिल्लीला त्या दिल्लीला मला जावं लागतंय, तिकडून आणते पैसे काम करून. आता 15 दिवस झालं घरीच आहे. सणासुदीचं सध्या आईला काही काम करू लागत नाही, तब्येत खराब झाली. त्या पुण्यामध्ये 1.5 महिना काम केलं, 17,000 पेमेंट अडकलं आहे माझं तिकडं. काय सांगावं तुम्हाला, अजून पगार केली नाही माझी त्या लोकांनी, फार टेन्शनमध्ये आहे मी. तर भाव आणि बहिणींनो, माझ्या व्हिडिओचे व्ह्यूज कमी झाले आहेत, कदाचित तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत नाहीत का, मला कमेंट करून नक्की सांगा. काही माझं सॉन्ग तर येणारच आहे यूट्यूब चॅनेलवरती, म्हणजे आपले गायक आहेत युवराज ढगे, त्या टायमाला तुम्ही मला चांगला सपोर्ट करा, भरभरून प्रेम द्या.
तुम्हाला एक बोलायचं थांब.
चॅनेलवर कोणी नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.
आणि काका, तुम्ही माझ्या मम्मीला म्हणला तुम्ही खूप आज सुंदर दिसता, तर माझ्याकडून पण तुम्हाला खूप खूप thank you.
आणि बघा रोड असा सुमसान पडलाय ना, ह्या बघू शकताय एवढा मोठा रोड सुमसान पडलेला आहे. आणि एवढा मोठा रोड सुमसान पडलाय कारण इकडं आमच्या इकडं रस्त्याचं काम तर झालंय, पण विषय वाहनच नाहीत आज. केक कसा आणावं ती प्रश्न पडलाय मला तर.
बरं, वाहन नसलं का तुम्ही?
बरं, असं पाहिजे बाई.
भाऊ गेला गाडीवर, वडील गेले जनावर घेऊन, आई बसली घरचं काम करीत. मला म्हणली जा तुम्ही केक आणा. आता मी आले रस्त्याला तर एक सध्या वाहन नाही. तर मित्रांनो, मी हिच्या बड्डेचा पूर्ण व्हिडिओ शूट करून घेणार आहे. तर तुम्ही व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आताच्या ब्लॉगमध्ये एवढंच. आणि हो, आता आपण हिचा केकपासून सुरुवात करणार आहोत नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
हो, इथं काय झालंय ग?
चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
अरे मम्मी, अरे मम्मी, इथं.
धन्यवाद.